स्वागतम, सुस्वागतम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून घरचा भेदी, घरचा भेदी. यात भाग घेणारे मंडळाचे यशवंत आणि गुणवंत कलाकार.
घर असावं घरासारखं, नकोत नुसत्या भिंती. जिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. खरंच आपलं घर असं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण प्रत्यक्षात अशी प्रेमाच्या विश्वासाच्या मजबूत पायावर किती घरं उभी आहेत याचा थोडा विचार करून पहा. फक्त पाया आणि भिंती मजबूत असून चालत नाही, त्याने वास्तू मजबूत दिसते. संसार ही असाच मजबूत करायचा असेल तर त्या घरात विश्वास, प्रेम, तत्वनिष्ठा या तिन्हींचा सुरेख संगम असावा लागतो. यातली एकही बाब संपुष्टात आली तर त्या कुटुंबाची अवस्था वाळवी लागलेल्या लाकडाप्रमाणे होते. कशामुळे सोन्यासारखे चाललेले संसार विस्कटतात, याची कारणे काय, याचा समर्पक विचार रसिकांपुढे मांडणारे सजीव दृश्य घरचा भेदी, घरचा भेदी. ध्वनिमुद्रण Shri Radhai recording studio, Jyotiba road, Kolhapur.
अरे देवा पांडुरंगा,
तात्या द्या इकडे. तात्या, काय झालं कोर्टातल्या निकालाचं?
व्हायचं तेच झालंय. अरे निकाल त्यांच्यासारखा लागला. आता हे बँकेचं कर्ज कशातनं फेडायचं, कसं व्हायचं मोर कुणास ठाऊक.
तात्या, तुम्ही काही काळजी करू नका. आई, ए आई, तात्या आलेत बघ, चहा घेऊन ये.
हम्म.
तात्या, मी आणि दादा सगळं व्यवस्थित सांभाळून घेतो. तुम्ही अजिबात त्रास करून घ्यायचा नाही. अहो, यावर्षी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण होतंय, कुठेतरी नोकरी मिळेलच की, सगळं काही व्यवस्थित होईल.
वडणारा बैल एकच असला तर चालतंय रे, पर चाक दोन्ही बी मजबूत लागत्यात. गाडा एका चाकावर चालला असता तर तू म्हणतोस तसं झालं असतं. माझा तुझ्यावर विश्वास आहे, खरं त्या थोरल्या कार्ट्यानं.
असं सारखं कशाला म्हणता? हाताची सगळी बोटं काय सारखी आहेत का?
सगळी बोट एक जागी झाली तर सारखीच दिसत्यात, लहान मोठा फरक उरत नाही. अगं प्रपंचात सुद्धा ही एकीच महत्वाची नाही का?
तात्या, मी जरा सुतार सरांच्याकडे जाऊन येतो, महत्वाचं काम आहे.
आपला घरचा विषय निघाला की सुभाष असा कायम निघून जातो.
आपल्या समोरच थोरल्या भावाचा अवगुण निघायला लागल्यावर त्याला ते बरं वाटत नाही. गावात सगळीकडे तीच चर्चा आणि घरात बी तेच म्हटल्यावर आपलं दैवच खोट. जना कोर्टातला निकाल आपल्या विरोध लागलाय. कोर्टातला निकाल आपल्या विरोध लागला जना.
अहो, असं काय करताय सर? लागू दे, होणार हाय ते चुकत नाही. तुम्ही धीर धरा. मला आणि सुभाषला तुमच्याशिवाय कुणाचा आधार नाही. संभाजीच्या बेताल वागण्यानं आणि काळजीनं तुम्ही फार खचलायसा. डोक्यातला सगळा विचार काढून टाका. निकाल विरोधात लागला म्हणून नशिबातलं तरी कोण येत नाही ना.
आता तू मला शिकवायला लागलीस होय? तुला ठाव नाही. अगं येळ वाईट असली तर दोरीचा साप होऊन चावतो माणसाला.
हे असलंच काहीतरी डोसक्यात घेऊन बसतायस, मग ब्लड प्रेशर वाढते. आम्ही हाय ना मग. हवा आमच्यावर विश्वास ठेवा. मीठ भाकर खाऊन राहू, पण प्रेमानं राहू. हा उकिडाचं पांग फिटतोय. हे तर कष्टानं उभं केलेलं घर आहे. सगळं व्यवस्थित होईल, विश्वास ठेवा.
विश्वास ठेवा, विश्वास.
विश्वास मेला पानिपतच्या लढाईत. काय गुजगुष्टी चालल्यात म्हणायच्या.
<laughs> यायला संध्या, तुझा आई बा काय घरकुल मालिका बघतात का काय रे? <laughs> नाही चांगला लव सीन चाललाय म्हणून म्हटलं. मालिका बघण्यापरास पोराचं हित बघायला पाहिजे का नको?
बघ की राघू, खरंच तुझ्यासारखा दोस्त आहे म्हणून टिकलोय बघ, नाहीतर काय खरं नव्हतं माझं.
<laughs> हा. हं.
च्या आईला काय आई बा आहेत का कसाही आहेत, बघल तेव्हा रडत्यालीच आहेत.
खरं आहे बघ तुझं. तुझ्या या दारूनं आणि नीच वागण्यानं या घरातलं हसूच निघून गेलंय. उरली या नुसती काळजी आणि आशा बाळगणारं हे खुळं काळीज.
हं, ते जर खरोखर असतं तर एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरं असं केलं नसतं तुम्ही.
राघोबा, तू माझ्या पोराला असलं काय बाय भरवून देऊ नकस. तुझ्या मी पाया पडतो बाबा, तुझ्या संगती नसते.
आहे
त्याच्याबद्दल तोंडातनं शब्द काढला तर याद राख, माझा जीवाभावाचा दोस्त आहे त्यो.
हं. अरे कुणा हलकट माणसाच्या पायात आईला दम धावतोस, तुला लाज कशी वाटत नाही रे? कमाल आहे बाबा, कमाल आहे. पोरासनी जन्म देणाऱ्या माणसानं दुसऱ्याला लाज विचारावी. तुझं म्हणणं काय? संभ्या माझ्या संगतीनं बिघडलाय, त्याला स्वतःची अक्कल काय हाय का नाही? मग हा उद्या त्याला मी म्हंटल की बाबा रे जीव दे, दिल त्यो. आ
हे माझ्या पोराच्या जीवावर उठतोस?
ये म्हातारे. राघोबा म्हणजे अस्सल नागोबा, डसला तर पाणी कुठलं मागू देईल. म्हातारे लक्षात ठेव, या गालावर तुझी चार बोट उठल्यात, ध्यानात ठेव. चारी दिशासनी तुझ्यासाठी वाळवंट नाही केलं तर नाव सांगणार नाही. अरे माझ्याशी ज्याचं वाकडं त्याचं एक घाव दोन तुकडं.
संभाजीनं केलेल्या वाईट संगतीमुळे जीवबा पाटलांच्या संसाराला उतरती कळा लागली. राघोबा, संभाजी यांनी संसार विस्कटण्याचा डाव चालू ठेवला, तर जीवबा, जनाई, सुभाष यांनी संसार सावरण्यासाठी जीवाचं रान केलं.
देणी सुद्धा आली की कशी एकदमच येतात. मोटारचं लाईट बिल, सरकारी पाणीपट्टी, कारेट्यातली भांगलण, काय करावं सूचना झाले. तात्यांना सांगावं तरी पंचायत, ते तरी कुठले पैसे देणार. आता आणि बँकेचा हप्ता आलाय.
जीवबा पाटील आहेत का घरात?
हा नाही, ते बाहेर गेलेत. आपण?
मी स्टेट बँकेचा मॅनेजर दाभोळकर. आपण कोण?
मी त्यांचा मुलगा. साहेब या की आत.
मग सांगायलाच पाहिजे.
काय काय
हप्ता आलाय आपल्या कर्जाचा, कधी भरताय?
साहेब भरूया की काहीतरी व्यवस्था करून, प्रयत्न करतोय मी.
काय सांगता प्रयत्न करतो म्हणून? कर्ज घेता आणि बँकेला घरापर्यंत यायला लावता? याचे पुढचे परिणाम माहीत आहेत तुम्हाला?
पण पण साहेब ऐकून तरी घ्या.
काय ऐकून घ्या? शेतकऱ्यांच्या या बेफिकीर वागण्यानं बँका मोडीत निघायला लागले, सगळी अर्थव्यवस्था कोसळायला लागली आहे. याची चिंता आहे का तुम्हाला? फेडायला जमत नाही तर कर्ज काढतात कशाला?
ते त्याला त्या पोराला विचारू नका साहेब, मी सांगतो. कर्ज मी घेतले. एक दिवस तुम्ही शेतकरी होऊन बघा, तवा कळल.
साहेब, पूर्वीसारखी शेती राहिली नाही आता. अहो बघल तिकडे कारखानं, ऊस आणायचा कुठला? ऊस आहे तर साखर नाही आणि साखर आहे तर दर नाही. मरणाचं कष्ट करणाऱ्यांचं हाल आणि श्रीमंत झाल्यात दलाल. दूध दुभत्याचा व्यवसाय करून गोरगरीब प्रपंच चालवत्यात, तर फॅट लागत नाही म्हणून दूध जप्त करायला लागल्यात. तुमच्या सारी सुताबुटातली माणसं कोट्यावधी रुपयाचा घोटाळा करतात आणि सामान्य माणसं त्या वजाखाली मरतात. सावित्रीला नाही मंगळसूत्र, पण सगुणाच्या दारात दहा हजाराचं कुत्र, अशी रीत झाली हो. तुमची पै सुद्धा बुडवणार नाही मी. शेतकरी आहे मी, शेतकरी. दिला शब्द कवा इसरणार नाही.
जेव्हा बरेच दिवसात मीही कीर्तन भारूड काही ऐकलं नव्हतं, अगदी तसं वाटलं. आणि जे ऐकून काही परिणाम होत नाही त्याला कीर्तन म्हणायचं. तेव्हा जप्ती येण्याआधी हप्ता भरता येतो का बघा.
काय म्हणावं, जीवाची कळकळ सांगितली मॅनेजरला, ते कीर्तन वाटलं, भारूड वाटलं.
सुभाष इकडे हे घे.
पण आई,
सगळं ऐकलंय मी. पाटल्या काय गेल्या तर परत करता येतील, पण माझ्या घरची पत गेली तर नाही मिळायची. पाटल्या घरात ठेवून आणि अंगावर घालून काही दोनाच्या चार होणार नाहीत. मात्र बँकेचं आज वाढत राहणार आहे.
पै पै साठवून मोठ्या हौसने केलेल्या वस्तू मोडीत काढायची येळ आली. कसलं नशीब म्हणावं. हे सगळं बघण्यापरीस डोळं मिटलेलं बरं रे देवा.
तात्या, मग तुम्हीच असं म्हणालात तर?
आम्ही कुणासाठी जगावं?
शाबास राघोबा, दुसरी बी पोडा बाटली.
हो. दुसरी फोडू म्हणता का?
होय पोडा, एवढ्यानं काय भागलं नाही पोडा.
<laughs> आमच्या मनातलं बोललाचा बघा. <laughs> हो?
राघोबा, एक बघितलं राव, या दुनियेत बाकी काय बी खरं नाही. नाही ना बा ना भाऊ, खरे एकच तुमच्यासारखा दोस्त आणि ही बाटली.
कोण? <laughs> मैतर मैतर खरा.
हम्म, बरोबर.
शंभूराज, बाकी काय बी म्हणा, तुम्ही आमचं ऐकलं म्हणून तुमची व्यवस्थित वाटचाल सुरू आहे का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आज पातूर तू जे जे काही सांगितलंस ते माझ्या फायद्याच ठरलंय. अरे दोस्त असावा तर असा. राघोबा, तू मगाशी सांगितलेली ती आयडिया काही सक्सेस सक्सेस होईल असं काही मला वाटत नाही.
हम्म का शंभूराज?
नाही, मला वाटत नाही की आमचं ते थेरड त्या कागदावर सही करेल.
हम्म <laughs> राघोबा म्हणजे अस्सल राघोबा.
ज्याच तुझ्या बरोबर वाकड त्याच एक घाव दोन तुकड.
कस <laughs>
<laughs>
शंभूराज, आता तुम्ही सरपंच होणार, तुम्हाला भित्र्या बागूची भाषा नाही सोबत.
हा, वय बरोबर आहे.
मायला ज्याचा घरात दरारा नाही तो या गावात काय धाक ठेवणार?
पर सरपंच होणार
मी तुझ्या पाठीशी असताना एवढा भीतोस? ह्यो महिना कंचा?
ह्यो आता श्रावण म्हणजे सप्टेंबर आहे.
हा शंभूराज, नीट ऐका, डिसेंबर दोन हजार दोन पातूर तुला सरपंच पदाचा गुलाल नाही लावला तर राघोबा नाव नाही सांगणार म्या.
काय म्हणतोस?
<laughs> अरे मी तुझ्या पाठीशी असताना एवढा भीतोस कशाला तो?
मग पैशाची व्यवस्था करूच म्हणतोस?
म्हणजे काय?
ठीक आहे, बघतो जरा प्रेमानं सांगून. अरे पर त्यातनं बी कबूल नाही झाला तर?
<laughs> अरे मीना घेत मऊ काळजाची आई कशाला हाय रे? पोरासाठी एवढं करा म्हणून सांगेल की तुझ्या बाला. हे बघ, तिच्या पाया पडायचं, म्हणायचं आई मी आता सुधारलोय ग, माझ्यामुळे तुमचं लई नुकसान झाले, मी आता कर्ज काढून चार गायी घेणार हाय, सोन्यासारखा संसार चालवून दाखवणार हाय. अरे येड्या, गळाला कणिक लावल्या बिगारा मासा कसा गावल रे त्यात?
वय वय वय.
आणि त्यात ते खोळं तुझं भावडं हायच की. अरे शेवटी काहीच नाही घडलं तर दहा टक्क्यानं काढूया, पर सरपंच पदी सोडू नकोस.
दादा, तुझी ही हिंमत आता घरात सुद्धा?
<laughs> शंभूराज, आम्ही जातो.
हा
दुर्जन आल्यावर सज्जनांनी उठून गेल्याला बरं. घ्या भाऊ भाऊ बोलून काय ती.
सुब्या, अगदी योग्य वेळेत आलास. मला जरा तुझ्या बरोबर बोलायचं आहे.
काय राखलंयस बोलायसारखं? दादा, अजूनही विचार कर, अजून वेळ गेलेला नाहीये. अरे मी, तात्या, आई सगळेजण तुझ्या बरोबर आहे, पण त्या राघोबाची संगत सोड रे. हे ग्रहण जे लागले ते त्याच्यामुळे लागले.
अरे या घाणेरड्या राजकारणानं चुली नाही पेटत, घरं पेटतात. मी नोकरी करतो, तू आहे ही शेती व्यवस्थित कर. आपण भलं आपलं काम भलं, असं राहून परत हे वैभव उभं करूया.
होय होय माझ्या भावा, पटलं मला, पटलं. समज करतो. आता तू सांगशील तसंच वागतो, सगळं मान्य आहे मला. फक्त एक माझं काम तेवढं कर.
सांग.
तात्यासनी सांगायचं आणि घरावर कर्ज काढण्यासाठी या कागदावर त्यांच्या सह्या तेवढ्या घेऊन दे.
दादा, तू सगळ्या वाईट गोष्टी सोडणार असशील तर घरच काय, तुझ्यावरनं जीव ओवाळून टाकू आम्ही.
वर माझ्या भावा, ये ये ये.
दादा, दादा.
परत आपलं घर उभा राहणार, येणाऱ्या वैभवाचे आपण स्वागत करणार या आशेनं तात्यांनी सुभाषच्या सांगण्यानुसार घराच्या कागदपत्रावर सह्या करून कागदपत्र संभाजीच्या हाती सोपवली आणि
परमेश्वरा, आयुष्याच्या शेवटी सुद्धा तू आमची चेष्टाच केलीस. जना, मी तुम्हाला सांगत होतो संभाजीवर माझा विश्वास नाही.
हो,
तुमच्या दोघांच्या सांगण्यावरनं मी सया दिल्या आणि शेवटी.
आम्हाला त्याच्या बोलण्यावरनं वाटलं नाही होते असं करल म्हणून. गोड आशेनच आम्ही विश्वास ठेवला, खरं शेवटी पोटच्या पोरानंच दावा साधला म्हणायचा. मी तरी तुम्हाला कसा धीर देऊ हो? संगत गुण त्याचा आणि सावलीला मुकलो आपण. राहत घर सुद्धा आपलं राहिलं नाही हो धनी. पत आणि पती शाबूत राहावा म्हणून हाडाची काड केली, पण वैऱ्यानं घात केला हो, घात केला आपला.
जना, जना रडू नकोस जना, मी हाय ना हो. अगं दोघं बी धीरानं राहूया जना, माझा ऐक.
कर्ज घेता आणि बँकेला घरापर्यंत यायला लावता.
अरे आई बा हाईस का कसंही हाईत?
फेडायला जमत नाही तर कर्ज काढता कशाला?
म्हातारे, याद राख माझ्या दोस्ताला काय बोललीस तर.
पोरग्याच्या संगती गुणानं गावात आबरू गेली, बँकेचे कर्ज, घर बी गेलं. आता जगायसारखं काय उरलंय? काय नाही. ठरलं आता, ह्या सगळ्यातनं मी सुटणार आहे, ह्या सगळ्यातनं मी सुटणार. हा एक सुरक्षित ठिकाण आहे, तिथंच जाणार आता मी.
धनी, धनी, काय केलं जावं? मी असं काय पाप केलेलं म्हणून मला सोडून गेला ना? धनी, धनी, तुमच्या बगैर जगून मी काय करू, काय करू मी? धनी, धनी.
तात्या, आई, आई कुठे आहे तुम्ही? आई मी पास झालो. आई हे बघ मी पास झालो. कुठे आहे तुम्ही? आई मला नोकरी पण मिळाली पतसंस्थेत. तात्या, आई, आई, तात्या, तात्या नाही, हे काय केलं तुम्ही? मला सोडून तुम्ही जाऊ शकत नाही तात्या. नाही.
माझ्या या आनंदाच्या क्षणात सामील व्हायचं सोडून आपल्या आपल्या लाडक्या सुभाषला कधीही न सावरण्यासारखा धक्का दिला तू. मला मला पोरका करून गेला. माझं चुकलं, माझं चुकलं. मी माझ्या भावावर विश्वास ठेवला. स्वतःचा संसार सोन्यासारखा सजवावा ही आशा मनात ठेवली, हीच माझी चूक. आई आई आई, बघ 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 तुझ्या सुभाषच्या कष्टाचा फळ बघ. आई तात्या,
सुभाष, सुभाष, तात्या, आई, सुभाष, काय झालं रे हे? अरे काय झालं हे?
अरे जातो तुझा इथला तुझा सगळ्याला तुझा नालायकपणा कारणीभूत आहे. आता कशाला रडतोस? सांगा सांगा त्या राघोबाला, झालं तुझ्या मनासारखं, तुझ्या मनासारखं. आता उद्ध्वस्त करायला दुसरा संभाजी, दुसरं घर शोध मला.
अरे नाही रे सुभाष, नाही. अरे मी चुकलो, तुमचंच मन खरं ठरलं रे बाबा. अरे अरे त्या राघोबानं मला बी फसवलं. मी दिलेलं समत पैसे घेऊन तो पसार झाला. आई, तात्या, मी चुकलो, मला माफी करा. केल्या कर्माचा मला पश्चाताप झाला आता.
अरे अरे जा तू, तुझा तुझ्या पश्चातापाला सुद्धा ढोंगेपणाचा स्वार्थाचा वास येतोय मला.
सुभाष,
जातो.
नाही रे.
मला पुढे करून सह्या घेतल्यास आणि घर सावकाराच्या ताब्यात गेलं. तुझ्या सुधारणेसाठी आम्ही जीव ओवाळून टाकतो म्हटलं तर खरोखरच आई तात्याने आत्महत्या करून जीव ओवाळून टाकला रे. पण तो जीव तुझ्यासाठी नाही टाकला तर तर नियतीचा धिक्कार करण्यासाठी, वय नियतीचा धिक्कार करण्यासाठी, नियतीचा धिक्कार करण्यासाठी.
कशी काळाची चाहूल आली.